वास्तविक पाहता ह्या सगळ्या पश्चिम भागाचा विचार करता या ठिकाणी एखाद्या आमदाराला काही ना काही पद देऊन त्याला सतत कार्यरत ठेवलं पाहिजे आणि त्याला ताकद दिली पाहिजे. दुर्दैवानं गारटकर साहेब ही ताकद माझ्या वाट्याला त्या दोन पिरियडमध्ये आली नाही. अपयश आलं चौदाला, मी पक्षाचं काम केलं, जिल्हा परिषदा निवडणूक असतील सगळ्याला सामोरे गेलो. एकोणीसला परत मी आमदार झालो, राज्यामध्ये सत्ता आली, तेव्हा सुद्धा पक्षाला आमचा विसर पडला. ज्या लोकांनी अजितदादाला मनापासून विरोध केला त्यापैकी एक नाव म्हणजे वळसे पाटील साहेब. त्यावेळेला दोन हजार नऊ साली दादा अर्थमंत्री झाले आणि वळसे पाटील हे अध्यक्ष झाले. त्यावेळीचा प्रसंग तुम्हाला सांगतो, दादांचा पहिला अर्थसंकल्प होता, हे वरती अध्यक्ष होतो, यांना अध्यक्षपदामुळं इतकी नाराजी यांच्यामध्ये होती की सभागृहामध्ये समोरचे लोक गोंधळ घालत होते. तेव्हा वळसे पाटलांनी सांगितलं, आता गोंधळ घालू नका, अर्थसंकल्प मांडण्याच्या वेळा गोंधळ घाला, पुराव्यानिशी आजही माझ्याकडे ती आहे. आणि दादांना अर्थसंकल्प मांडू दिला नाही, समोरच्यांनी गोंधळ घातला. त्या वळसे पाटलांच्या करता पवारसाहेबांनी तर जे जे करायचं ते सगळं केलं, पण ज्यावेळेला सत्तांतर झालं मध्ये त्यावेळेला सुद्धा अजितदादांनी दिलं, याचं दुःख शल्य आमच्या मनामध्ये आज आहे. आजही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते विलाजाने आले का नाही विलाज आले, राष्ट्रवादीमध्ये आले, पण वळसे पाटलाला निवडणुकीमध्ये सुकर व्हावं याकरता ज्यांना या तालुक्यानं या भागानं नाकारलं त्या आढळराव दादांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं. आमचं तर हाडवैर आहे, अजूनही त्यांनी काही केसेस आमच्या मागे घेतले नाही. तुम्ही आमच्या घरी आलात, मी कार्यकर्त्यांना बोलवलं, ज्यांची मानसिकता नव्हती त्यांची मानसिकता तयार केली, त्या आढळराव दादांना आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं. त्यांचा उपयोग मला झाला का? एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का? वळसे पाटलांच्या करता गावागावामध्ये फिरले, त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का? परवा मी ज्यावेळेला अपयश आल्यानंतर दादांना भेटायला गेलो, तुम्ही आढळरावांना शेजारी घेऊन बसलात, याचा अर्थ तुम्हाला आढळरावांची गरज आहे, दिलीप मोहितेची नाही का? याचे उत्तर आम्हाला या निमित्तानं मिळालं पाहिजे.